नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं Tanvi kitchen katta या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकदम सोपी, चविष्ट, पौष्टिक अशी मटकीची रस्सा भाजी. घरच्या घरी अगदी हॉटेलसारखी रस्सा भाजी कशी बनवायची तेही कमी वेळात, हे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी येथे 200 ग्रॅम एवढी मटकी घेतलेली आहे. ही मटकी स्वच्छ पाण्याने धुवून भिजत घालून त्याला मोड आणलेले आहे. त्यानंतर मी येथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. एक छोटी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर येथे राई जिरं घेतलेलं आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, कांदे 2 घेतलेले आहेत, हे देखील मी छान असे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. त्यानंतर मी 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी येथे सर्व मसाले घेतलेले आहेत. यामध्ये मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तसेच घरचा तिखट मसाला वापरलेला आहे, धने पावडर 1 चमचा वापरलेला आहे, तसेच पाव चमचा हळद वापरलेली आहे. चला तर सर्वात प्रथम आपण आता येथे वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी येथे सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मी येथे कच्चाच टोमॅटो यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर मी येथे कांदा वापरलेला आहे, कांदा येथे घालून घेत आहे. त्यानंतर मी येथे लसूणच्या पाकळ्या घालून घेत आहे. त्यानंतर मी येथे अर्धा इंच आलं एवढं घालून घेत आहे व तसेच स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, ती देखील मी येथे वापरलेली आहे. सर्व मिश्रण जे आपण आता बारीक असं करून घेणार आहोत. बघू शकता छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण पुरेशा प्रमाणात कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. जेवढं जास्त तुम्ही तेल वापराल तेवढंच तुमची रस्सा भाजी ही छान आणि चविष्ट होणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता, पण मी येथे जास्तच तेल वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी येथे कढीपत्ता, राई, जिरं हे सर्व मी तडतडून घेतलेलं आहे तेलामध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी येथे पाव चमचा एवढा हिंग घालून घेत आहे. त्यानंतर जे आपण वाटण केलेलं आहे ते देखील आपण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. सर्व वाटण मी या तेलामध्ये घालून घेत आहे व छान असं हे मिश्रण आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपण हे मिश्रण छान असं परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे सर्व मसाले घेतलेले आहेत ते आपण येथे या वाटणामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला जरूर वापरा, त्यामुळे आपल्या भाजीला चव ही अगदी छान अशी येते. सर्व मसाले देखील या मिश्रणामध्ये छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत छान असं हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
बघू शकता तेल असं छान असं सुटलेलं आहे. आता मी यामध्ये पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे. ही मटकीची रस्सा भाजी अतिशय चव छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यामध्ये मी आलं लसूणची 1 चमचा पेस्ट घातलेली आहे, तुम्ही नाही घातली तरी चालणार आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. मीठ घातल्यामुळे आपले मसाले देखील छान असे एकजीव होतात व मीठ देखील सर्व असं मिश्रणाला लागल्यामुळे मी मीठ हे आधीच घालून घेत आहे. मटकीची भाजी करताना कांदा लसूण मसाला हा जरूर वापरावा, त्यामुळे आपल्या भाजीला चव अशी छान येते. व तसेच मी येथे मटकी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे व ही येथे मी कच्चीच मटकी वापरणार आहे. जेवढी तुम्ही कच्ची मटकी वापराल त्याने तुमच्या भाजीला चव अगदी छान येणार आहे. छान अशी मटकी आपण या मसाल्यामध्ये एकजीव असं करून घेऊया. व तुम्ही एक टीप लक्षात ठेवा, आता मी यामध्ये गरम असं पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला चव देखील छान येणार आहे व तसेच याचा रंग देखील छान येणार आहे. त्यामुळे तुम्ही ही भाजी शिजवताना यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. छान असं मसाल्यामध्ये ही मटकी आपली परतून झालेली आहे. आता मी येथे 1 ते 2 ग्लास एवढं गरम पाणी वापरत आहे. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला चव देखील छान येते व रंग देखील अगदी हॉटेलसारखा येतो. त्यामुळे तुम्ही रस्सा भाजी करताना जरूर यामध्ये गरम पाण्याचा वापर करावा. बघू शकता आपला कलर अगदी छान असा आलेला आहे. आता आपल्याला ही 15 ते 20 मिनिटं मंद आचेवरती अर्ध उघडं झाकण ठेवून आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. पूर्ण झाकण नाही ठेवायचं, फक्त अर्धच झाकण ठेवायचं आहे व आपल्याला ही रस्सा भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता आपली मटकीची भाजी छान अशी शिजलेली आहे व कलर देखील छान आलेला आहे. अगदी हॉटेलसारखी अगदी झणझणीत अशी आपली मटकीची रस्सा भाजी येथे तयार झालेली आहे. तर रेसिपी नक्की कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व व्हिडिओ अगदी कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. व छान अशी मी येथे आता वरतून कोथिंबीर घातलेली आहे. अशा प्रकारे हॉटेलसारखी झणझणीत अशी रस्सा भाजी मटकीची आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा. स्वस्त रहा, मस्त रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.